तर मित्रांनो, आत्ता सूर्या मावळलेला आहे. शेळ्या दिवसभर सावलीला बांधलेल्या होत्या या पत्र्यामध्ये. शेळ्या पण बाहेर आणल्यात आता सोडून गव्हाणीला. त्यांना बेंडरीच्या झाडाचा पाला टाकलाय मोडून, खात्यात आता. इकडे बेंडरीचं झाड आहे, ह्याच बेंडरीचा झाडाचा पाला मोडून टाकलाय. तोपर्यंत यावा म्हणलं शेतामधून चक्कर मारून, बाजरी कसं काय आली ती बघून यावा म्हणलं. समृद्धी, यायचं का शेतात? तिकडं कुंकड चालली तू? चल, गुरं येत असते. सूर्या मावळा इकडे, दगड हाण नको कुत्र्याला. चल, शेतात जायचंय आपल्याला. चल स्वरा, स्वरा, तुला यायचं का? चल मग, दी दप्तर ठेवून चल, आम्ही निघालो शेतात. नका का यायचं? येतो तर आम्ही जाऊन मग. हा, इथंच थांब मग आपल्या शेळ्यान ते आता. मी रानात आलोय आत्ताच. ही पाहू शकता बाजरी, 2 महिन्याची बाजरी आहे, फुलवाऱ्यामध्ये आलेली. एका महिन्याने निघणच आता ती बाजरी. US 7711 या कंपनीची बाजरी आहे. चांगली बाजरी लागते ही खाण्यासाठी. जो माणूस एक भाकर खातो तो माणूस दोन भाकरी खातो या बाजरीच्या. तर ही बाजरी शेतकऱ्यांनी अवश्य पेरावी. समृद्धी, तू तिथंच थांब, इकडे येऊ नको माया मागं. लोकांनी संडास केलेल्या आहेत बाजरीमध्ये, पाय बी बरन. तू आलीस का माया माग? कुंकड तिकडे आहे, हा तिकडे आहे. तुला आहे ना माहीत? तिकडे जाऊ नको मग. हा हा, चल आपण इकडून चक्कर मारून येऊ. चल बरं, इकडे कसं काय आली बाजरी बघू. पाणी द्यावं लागेल समृद्धी बाजरीला, आहे का नाही? पाणी द्यावाच लागणार आहे, सुकली. उद्या करू मोटर चालू. खाली बघून ये, खाली बघून, ते काठी असते तर. ये इकून. समृद्धी, ए समृद्धी, बाजरी काढू लागशील ना काढायला आले? होय, काढू लागशील का आम्हाला बाजरी? चल काढायला, चल चल काढायला. बाजरी काढू लागशील ना काढायला आले?
तिकडे आहे.
होय समृद्धी?
दादा, तिकडे आहे अजून.
काय?
तिकडे बाजरी.
मग ही काय बाजरीच आहे, समधीकडे बाजरीच आहे बघा म्हणा.
हा, इकडे बी आहे.
हा, इकडं बी आहे.
आणि तिकडं हरभरा आहे बी.
हा, हरभरा बी आहे तिकडं.
हरभरा पेरलेले आहे आपण.
समृद्धी, चांगली आली का रे बाजरी?
हं? हा.
कशी आली?
भारी.
भारी आली ना? चला आता घरी, आहे का नाही? सूर्या मावळा आता काय रानात, आहे का नाही?
आपली बाजरी आली.
हा, चांगली आली म्हणाव.
खायला आली.
या म्हणाव बाजरी खायला.
या मग बाजरी खायला.
मी भाकरी करून देईन म्हणायचं तुम्हाला ह्या बाजरीच्या.
या भाकरी करून देईन मी तुम्हाला.
चला आता घरी, सूर्या मावाळाय.
सूर्य मामाला चला आता घरी.
लांडगे येत असते.
लांड येत असते तर.
बिबट्या वाघ येत असतो.
बिबट्या वाघ येत असतो.
समृद्धीला भ्या वाटत असतं.
मला भ्या वाटत असत.
त्यामुळं आता लवकरच घरी जायचं आहे का नाही?
हा.
गाडीवर बसून जायचंय.
माग बसायचंय.
पुढं बसायचं नाही म्हणा, टाकीव मागं बसायचंय है ना, आहे का नाही?
मग टाकी न ग मला.
न ग, मागच बसायचं.
हम्म.
आणि मागची मागं पारड्यावर मग.
हे.
काय?
कसं आलं?